पाठ 13. डॉक्टर चंद्रशेखर वेंकटरमन, सी.व्ही. रामन, ज्यांचा शोध रामन इफेक्ट म्हणून ओळखला जातो, असे भारतीय भौतिकशास्त्रज्ञ चंद्रशेखर वेंकटरामन, सी.व्ही. रामन, चंद्रशेखर वेंकटरामन यांचा जन्म तामिळनाडूमधील तिरुचिरापल्ली येथे 7 नोव्हेंबर 1888 साली झाला. त्यांनी 1907 मध्ये मद्रास विद्यापीठातून पदवी प्राप्त केली आणि नंतर कोलकाता विद्यापीठात अध्यापन क्षेत्रात पदार्पण केले. 1928मध्ये भूमध्यसागराच्या प्रवासादरम्यान सूर्योदयाचे निरीक्षण करताना त्यांच्या लक्षात आले की समुद्राचा निळा रंग हा सूर्यप्रकाशाशी थेट संबंधित आहे. त्यांनी प्रयोगशाळेत परत आल्यावर या घटनेचा सखोल अभ्यास केला आणि त्यांनी Raman effect, the Raman effect या नावाने प्रसिद्ध असलेला हा एक वैज्ञानिक क्षेत्रातील क्रांतिकारी शोध जगाला दिला. हा भौतिकशास्त्रातील एक महत्त्वाचा सिद्धांत आहे. या शोधामुळे प्रकाशाच्या वर्तनाबद्दलची आपली समज पूर्णपणे बदलून गेली. रमन इफेक्टनुसार जेव्हा प्रकाशाचे किरण वस्तूमध्ये प्रवेश करतात तेव्हा त्याची थोडीशी वाट बदलते. यामुळे प्रकाशाचे नवीन किरण निर्माण होतात, ज्यामुळे पदार्थांचे रासायनिक संयुग आणि संरचना ओळखता येते. रमन इफेक्टमुळे वैज्ञानिकांना अणु आणि रेणूंच्या रचनेचा अभ्यास करणं शक्य झालं. रमन स्पेक्ट्रोस्कोपी नावाच्या तंत्राचा उपयोग करून पदार्थांची रासायनिक रचना, जैविक पदार्थ, औषधे, रत्ने आणि खनिजांची ओळख करता येते. भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र, जीवशास्त्र, भूविज्ञान आणि औषध यासारख्या विविध क्षेत्रात रमन इफेक्टचा उपयोग होतो. रमन स्पेक्ट्रोस्कोपीचा उपयोग औद्योगिक प्रक्रियेत गुणवत्ता नियंत्रण आणि निरीक्षणासाठी होतो. रोगांचे निदान आणि उपचारांसाठी होतो. या शोधाचा उपयोग विविध क्षेत्रात होत आहे आणि त्यामुळे मानवजातीला अनेक फायदे मिळाले आहेत. सर सी.व्ही. रमनांच्या अतुलनीय योगदानाबद्दल त्यांना अनेक सन्मान आणि पुरस्कार मिळाले. रमन इफेक्टसाठी नोबेल पारितोषिक मिळाले, भारतरत्न पुरस्कार, लेनिन शांतता पुरस्कार याशिवाय अनेक पुरस्कार त्यांना मिळाले.
28 फेब्रुवारी 1928 रोजी त्यांनी रमन इफेक्टचा शोध लावला. त्यामुळे भारतात दरवर्षी 28 फेब्रुवारी रोजी राष्ट्रीय विज्ञान दिन साजरा केला जातो. या दिवशी विज्ञान क्षेत्रातील योगदान देणाऱ्या व्यक्ती आणि संस्थांचा सन्मान केला जातो.